संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
भजन रंगात आलेलं होतं, भजन रंगात आलेलं होतं. आलेले पाहिले त्यावेळेला वाद्य वाजवणारे वाद्य, नाचणारे नाचता नाचता खाली बसले, टाळ्या वाजवणारे वाजवता वाजवता टाळ्या बंद झाल्या. वाद्य का बंद पडले? नाचणारे नाचता नाचता का हे राम म्हणून पडले खाली सुमन. नाही लक्ष्मणा, मी नाही येऊ देणार, नाही येऊ देणार. हे रागीट स्वभावाचं लक्ष्मण, तुम्ही येऊ दिलं तर ठीक आहे, नाही तर हा लक्ष्मण तुम्ही परत नाही, याच्यासाठी मला घ्या. सीतेला परवानगी दिली, तेवढ्यात बातमी लक्ष्मणजीला कळाली. लक्ष्मणजी आले, भैया दर्शन घेऊन लक्ष्मणजी हात जोडून उभे होते, पण मुखातून शब्द काढत नव्हते. पिंपरखेडकर पण लक्ष्मणाचे आसरू बोलत होते, आसरू. दादा मला रामचंद्र भारत दशरथांना मोर्चा उर्मिलेला सांगितलं, मैं जा रहा हूं भैया के साथ चौदा साल वनवास. आता उर्मिलेचं वाक्य ऐका, पतिदेव मेरी चिंता मत करो, काही त्याची काळजी नाही, पण माझ्या बहिणीला दुःख होऊ देऊ नका. दशरथ राजाचं दर्शन घेतलं. कैकई मातेच्या महालामध्ये येतात, कैकई मातेच्या महालामध्ये आले, महाराजांना मूर्छा आलेली. रामा काही नाही, मी दोन वर राहिले होते मागायचे, त्यातल्या पहिल्या वराने भरताला राज्य मागितलंय आणि दुसऱ्या वराने तुला तपस्वी वेशात चौ. किती मोठा अंतकरण आहे ग तुझं. पोटच्या पोराला भरताला मर्यादित राज्य मागितलं अयोध्येतलं, पण अमर्यादित राज्य दिलं मला. म्हटल्याबरोबर सुमंतजीला मुदका आवरलं नाही, निघालो. तुम्ही सहज म्हणता प्रभू, तुमच्या या भक्तांचा अयोध्येतल्या प्रजाजनाचा विचार केलाय का? नाही सुमंत.